प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत आज आपण बघतोय की या निरीला सगळं जेवण अळणी करायला सांगितलेलं असतं, पण ते पाहुणे म्हणतात, शी काय घाणेरडं आणि बेचव जेवण केलंय तुम्ही. सुशीलाबाई निरीलाच ओरडायला लागतात, काय ग निरे, असं जेवण करतात का पाहुणे येणारे तर? निरी म्हणते, अहो आईसाहेब पण तुम्हीच. आता सुशीलाबाई म्हणतात, मी काय आजकालच्या पोरी यांना कामं करता येत नाही, नुसत्या खायला काळ आणि भुईला भात. काय ग, मी तुला म्हटले होते का की बेचव जेवण कर म्हणून, काय उपयोग काय तुझा मग इथे घराला कामात ठेवलंय तुला तर. लगेच ती बाई म्हणते डॉल्बीला पाहायला आलेली, अहो मग या बाईला काढून टाका ना कामावरनं. मग सुशीलाबाई म्हणतात ना, काढायचंच आहे तिला, चांगली घरातून हाकलून देणार आहे मी हिला आता. आता मात्र पिंकीला तिचा राग अनावर होतो आणि ती म्हणते, सासूबाई तुम्ही असं नाही काढू शकत निरीला घराच्या बाहेर. निरी डॉल्बी भाऊजीची बायको आहे आणि या घरची सून आहे. डॉल्बी भाऊजींचं एक लग्न झालेलं असताना ते दुसरं लग्न करू शकत नाही, कायद्याने ते गुन्हा आहे. सुशीलाबाई म्हणतात, आली मोठी मायला कायदा शिकवणारी, अगं तुला काय वाटलं, मी सांगितलं नाही त्यांना डॉल्ब्याचं लग्न झालंय म्हणून? मी सांगितलंय त्यांना सगळं, डॉल्ब्याचं लग्न झालंय आणि मी त्यांना हे बी सांगितलंय की मी डॉल्ब्याचा घटस्फोट करून देणार आहे म्हणून. पिंकी म्हणते, सासूबाई त्यांना हे माहिती आहे का की डॉल्बी भाऊजीचं निरीवर जीवापाड प्रेम आहे म्हणून? आणि जेवढं मी डॉल्बी भाऊजीला ओळखते ना, डॉल्बी भाऊजी दुसरं लग्नच काय दुसऱ्या मुलीकडे बघणार सुद्धा नाही. आता सुशीलाबाई काही बोलणार तेवढ्यात ते डॉल्बीला पाहायला आलेले पाहुणे म्हणतात, सुशीलाबाई तुम्ही आम्हाला काही सांगितलं नव्हतं हे, थांबा तू बोल ग, काय बोलायचंय ते. आता मला एक कळत नाहीये प्रेक्षकांनो, यांनी डॉल्बीला फोन करून का नसेल कळवलं असो. तर आता पिंकी म्हणते, डॉल्बी भाऊजींनी देवा ब्राह्मणाच्या साक्षानं निरीला या घरात आणलेली आहे लग्न करून, मी साक्षी आहे या लग्नाची, मी सुद्धा या घराची सून आहे आणि या गावची सरपंच आहे. तुम्ही जे काय करताय ना तो गुन्हा आहे आणि यासाठी मी तुम्हाला अटक पण करू शकते. छबी म्हणते, हो आमची पिंकी हे करू शकते, तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर गावात जाऊन विचारा सरपंच पिंकी धोंडे पाटील कोण येते. आता ते पाहुणे म्हणतात, काय हो सुशीलाबाई तुम्ही का नाही सांगितलं आम्हाला या सगळ्याबद्दल, आम्हाला हे लग्न मान्यच नाही आता. पिंकी म्हणते, तुम्ही अगदी योग्य निर्णय घेतलाय, मी या गावची सरपंच आहे, तोपर्यंत माझ्या बहिणीला या घरातून कोणीही हलू शकत नाही, अगदी तो राव असो की साव, मी हाणून पाडेल सगळ्यांचा डाव. असा डायलॉग मारायची काही गरज आहे का पिंकीला? असो. तर आता ते पाहुणे म्हणतात, तुम्ही आमची फसवणूक केली सुशीलाबाई, कुठल्या भानगडीत अडकवत होतात तुम्ही, नवी सोयरीक करणार होतात, जुनी सोयरीक असताना अहो लोकांना फसवू नका अशा प्रकारे, माझं चुकलं तुमच्या गोड गोड बोलायला भुललो मी, चला निघा इथून. आता ते सगळे निघून जात असतात. बापूसाहेब ओरडतात सुशीलाबाईंना आणि म्हणतात, ओ सुशीला देवी, हे असले रिकामे कामं करायच्या आधी विचार करत जा, आता पूर्वीचे दिवस नाही राहिले, सगळ्या बाया शिकलेल्या सवरलेल्या. सुशीलाबाई म्हणतात, अहो साहेब तुम्ही मलाच बोला आता. बापूसाहेब म्हणतात, मला खूप कामं आहेत, असं म्हणून निघून गेलेत ते. आता पिंकी म्हणते, बापूसाहेब बरोबर बोलले, जे त्यांना कळलं ते तुम्हाला कळू नाही का सासूबाई? आता सुशीलाबाई पिंकीला तिच्याच शब्दात अडकवतात आणि म्हणतात, काय ग सरडा सुद्धा इतक्या लवकर रंग बदलत नाही आणि तू लगेच रंग बदलला, काय म्हणली होतीस ग मला, काय म्हणली होती आठव ना, अगं डॉल्ब्याचा घटस्फोट करून देशील असं म्हणली होती ना मला.
हो प्रेक्षकांनो, पिंकीने असं सांगितलं होतं. सुशीलाबाई म्हणतात, आता काय बोलती की कोण माझ्या बहिणीला या घराच्या बाहेर काढतं? तू एक नंबरची खोटारडी आणि विश्वासघाती आहे. शेवटी आलीस ना लायकीवर. अगं घाटवाडीचं रक्त आहे ना शेवटी, ते त्याच्याच रक्ताला जागणार. ते धोंडे पाटलांसारखं इमानदार थोडी आहे रक्त. आता छबी काही बोलणार, लगेच सुशीलाबाई म्हणतात, ए छबे आता काही बोलायचं नाही. ए पोरी, तुला जर एवढं वाईट वाटत असेल ना तुझ्या बहिणीबद्दल तर तू हे घर सोडून चालली जाय. या घरामध्ये मला घाटवाडीच्या दोन दोन पोरी अजिबात नकोय. 24 तास आहे तुझ्याकडे, सगळा गाशा गुंडाळायचा आणि निघायचं. जर नाही गेली ना तू तर मी माझ्या जीवाचं बरं वाईट करून घेईल. एकतर गोळी मारून घेईल स्वतःला, नाहीतर जाळून घेईल स्वतःला. तुला तर चांगलंच माहितीये मी जे बोलते ते करून दाखवते. यापुढे माझ्या घरात फक्त एकच घाटवाडीची पोरगी राहील, एक तर तू नाहीतर ही. प्रेक्षकांनो, सुशीलाबाईंना माहिती आहे की पिंकी इमोशनल फुल आहे, त्यामुळे त्यांनी बरोबर ब्रह्मास्त्र वापरून या पिंकीला घराच्या बाहेर काढायचं ठरवलंय आणि पिंकी सुद्धा बरोबर यांच्या शब्दात अडकली आणि आता ती ठरवते की घराच्या बाहेर जायचं. निरीला आता खूप वाईट वाटतंय. पिंकी तिच्याजवळ येते आणि म्हणते, निरे तू कशाला रडतीयस? अगं मी जो निर्णय घेतला तो विचार करूनच घेतलाय ना. निरी म्हणते, दिदे अगं तू किती दिवस हे सगळं सहन करणार आहे? मी या घरामध्ये आले तर मला असं वाटलं की तुला माझ्यामुळे काही आराम होईल, पण तुला मात्र अजून त्रास होतोय माझ्यामुळे. मला वाटलं होतं की मी आल्यामुळे तुझं आयुष्य थोडं तरी सुखाचं होईल. दिदी तू नको जाऊस ना, मी जाते ना ग. अगं माझं काय, आत्ताच लग्न झालंय ना, पण दाजीचं आणि तुझं तर. आता पिंकी म्हणते, हो ग, आमचं एकमेकांवर खूप प्रेम आहे निरी, आम्ही ना आता मनाने एकत्र झालोय, त्यामुळे आम्हाला कोणीच दूर करू शकत नाही. निरी तुझा संसार मोडला ना तर मी स्वतःला माफ नाही करू शकणार. माझं काही झालं ना तरी चालेल, पण मी तुझ्या संसारावर गदा नाही येऊ देणार. आता निरी आणि पिंकी दोघी एकमेकींच्या गळ्यात पडून रडतायत बिचाऱ्या बहिणी. छबी येते आणि म्हणते, काय चाललंय तुमच्या दोघींचा वेडेपणा, कोणी कुठेही जायचं नाहीये घर सोडून. आता पिंकी म्हणते, छबीताई माझा निर्णय झालाय. तेवढ्यात युवराज म्हणतो, कसला निर्णय झालाय यांचा? आता छबी म्हणते, बघ ऐक तुझी बायको काय बोलतीये ते, कसला वेडेपणा करताय बघ बघ. युवराज म्हणतो, काय झालंय काय नेमकं? मग छबीने जे काय झालं सकाळी ते सगळं काही सांगितलंय युवराजला आणि ती आता म्हणते की बघ पिंकी चाललीये घर सोडून, समजावून सांग तुझ्या बायकोला. युवराज चिडतो पिंकीवर आणि म्हणतो, तुम्ही पुन्हा आम्हाला काही सांगितलं नाही ना? नाही, आत्ताच जातो आईसाहेबांकडे आणि त्यांना जाब विचारून येतो. पिंकी म्हणते, नाही नाही धनी, तुम्हाला शपथ आहे माझी, तुम्ही आता काही बोलू नका, नाहीतर त्या त्यांच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करतील. युवराज म्हणतो, तुम्ही का शपथा देत असता हो आम्हाला? मग तो छबीला आणि निरीला म्हणतो, तुम्ही दोघी आज जा, मी बोलतो कारभारणीशी. मग आता पिंकी छबीला आणि निरीला म्हणते, हे बघा मी तुमच्या दोघींची नाराजी समजू शकते, पण उद्या गुढीपाडवा आहे की नाही, वर्षाचा नवीन दिवस आपण आनंदाने साजरा करतो. उद्याचा दिवस उद्या पण आपण आनंदाने साजरा करायचा. माझ्यासाठी छबीताई आपली गुढी आपण आनंदात उभी करू, द्या मला वचन. आता या दोघी जणी वचन देतात पिंकीला. पिंकी म्हणते, आता कसं, आता त्या दोघी गेल्यात. मग ही पिंकी युवराजला समजून सांगायचा प्रयत्न करते. युवराज म्हणतो, मला काही ऐकूनच घ्यायचं नाहीये तुमचं, मी दुसरीकडे घर बघितलं आणि आपण तिकडे जाऊन राहणार आहोत, बस संपला विषय. मला माहित होते हे प्रकरण विकोपाला जाणार आहे, तुम्ही गेले तर आम्ही पण जाणार. पिंकी म्हणते, नाही धनी, मी एकटी जाणार तिथे, तुम्ही नाही यायचं. युवराज म्हणतो, हे बघा तुम्ही जर हे घर सोडून गेलात ना तर आम्ही पण तुमच्याबरोबर येणार, जिथं तुम्ही तिथे आम्ही. एवढं प्रेम करतो हा युवराज हिच्यावर, पण ही आपल्या सासू सासूच करत राहते.
ही म्हणते नाहीच धनी, असं नका करू, अहो सासूबाई काहीतरी जीवाचं बरं वाईट करून घेतील, तुम्ही पण माझ्यासोबत आल्या तर त्या एकट्या पडतील, असं करू नका, त्या सुरेखा मावशी आपल्या घराची विल्हेवाट लावतील, आपल्या दोघांपैकी कोणीतरी इथे थांबणं गरजेचं आहे. युवराज म्हणतो हे समजा आईसाहेबांना कळायला नको का? अहो त्यांनी किती त्रास दिलाय तुम्हाला, तुम्ही किती काय केलंय त्यांच्यासाठी. पिंकी म्हणते हे बघा सासूबाईंना ना त्या सुरेखा मावशीने कयात घेतलंय, तुम्ही किती समजून सांगितलं त्यांना तर ते कळणार नाहीये, आपल्याला हे करावं लागेल धनी. हे बघा काहीही झालं ना तरी आपल्याला कोणी वेगळं करू शकत नाही, आपण दोघं मनाने कायम एकत्र आहोत, मला सांगा कोणी करेल का वेगळं आपल्याला मनाने? युवराज म्हणतो अहो तुम्ही हे सगळं किती दिवस करणार आहे आणि आपण असं किती दिवस राहायचं, आणि आईसाहेबांना थोडी जाणीव होणार आहे तुम्ही हे सगळं जे काही करतायत त्यांच्यासाठी ते. पिंकी म्हणते होणार धनी, नक्की एक दिवस जाणीव होणार. युवराज म्हणतो किती आशावादी आहात हो तुम्ही. पिंकी म्हणते धनी माझी होपची तोप मी ब्लास्ट नाही होऊ देणार. युवराजला वाटते की पिंकीने जाऊ नये, पण पिंकीचा अति चांगुलपणा नडणार आहे बिचारीला, तरी तिने एकदा एवढं भोगलंय. असो, एवढं पण चांगलं वागू नये प्रेक्षकांनो जगामध्ये, शेवटी कलियुग आहे. पिंकी म्हणते ये पिंकी के हौसले बुलंद आहे, तुम्ही तुमच्या कारभारणीला ओळखता, मी काही ना काही मार्ग काढून पुन्हा या सरकारवाड्यात येणार, तुम्ही काळजी करू नका. सासूबाईंचा स्वभाव माहिती आहे ना तुम्हाला, उद्या सणासुदीचा दिवस आहे, अभद्र नको काही व्हायला, चला ना धनी. युवराज म्हणतो जा तुम्ही आतमध्ये, आम्ही येतो थोड्या वेळाने. तर आता युवराज तिथेच विचार करत बसलाय, कोणी असो प्रेक्षकांनो, असं बायकोला सोडून जाताना कुठल्या नवऱ्याला आनंद होईल. पिंकीने आता सकाळी सकाळी तिची बॅग पॅक केली आहे. युवराज खूप रडत म्हणजे टेन्शनमध्ये बिचारा उदास झालाय. आता तो पुन्हा पिंकीच्या जवळ जाऊन म्हणतो खरंच तुम्ही जाणार आहात मला सोडून, तुमचा निर्णय झालाय का? पिंकी म्हणते धनी मी सांगितलं ना तुम्हाला काल रात्री. आता युवराजला ते सगळं बघवलं जात नाहीये तिचं पॅकिंग वगैरे, तो म्हणतो मी बाहेर आहे थांबलेलो. आता पिंकी खूप रडायला लागते. पण प्रेक्षकांनो मला सांगा, सुशीलाबाई पहिल्यापासूनच अशा निकरंट आहे, त्या मस्त गुढीपाडव्याची तयारी करतायत आणि सुरेखा पण आहे त्यांच्या मदतीला. सुशीलाबाई म्हणत असतात काय मस्त जर दिसते ग लखलखीत. युवराजची बायको निघून चालली आहे पण कोणाला त्याचं सोयर सुतक नाहीये. युवराज आता त्या सगळ्यांकडे असा बघतो आणि तिथून निघून जातो. खूप वाईट वाटतंय या दोघांना बिचाऱ्यांना, आणि सुशीलाबाई मात्र मस्त संसार करतात. <laughs> असो, तर आता म्हणजे अशीही लोकं जगात असू शकतात हे बघितल्यावर जरा नवलच वाटतं ना. आता इथे ना प्रेक्षकांनो त्यांनी खूप मोठं सॅड सॉन्ग लावलंय आणि पिंकीला सगळ्या आठवणी येतात आणि ती रडत असते. आता ती बॅग घेऊन बाहेर आली आहे तेव्हा छबी आणि सगळेच जण तिच्याकडे बघताय, पण सुशीलाबाई मात्र न बघता टोमणे मारायला लागतात. पिंकीला जाताना बघून म्हणतात या वर्षीची सरकारवाड्याची गुढी एकदम खास असणार आहे, जरीची पैठणी आणि फुलांचा साज. मग सुरेखा म्हणते चंदनाची काडी आणि सोन्याचा कलश. लगेच सुशीलाबाई म्हणतात वा वा, अगं तायडे काय पण म्हण, आपली गुढीपाडवा मस्तच जाणार आहे बघ यावर्षी एकदम दणक्यात. मग आता सुशीलाबाई म्हणतात या वर्षी गुढीला पैठणीने सजवायचंय, बरं झालं घरातली बॅग बाहेर चालली ते. पिंकीला इतकं वाईट वाटतंय पण सुशीलाबाईंना त्याचं काही वाटत नाहीये. आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केलाय. पुढे आपण बघणार आहोत की ही पिंकी यांची पडलेली गुढी धरत असते तेव्हा सुशीलाबाई तिला ओरडतात. पिंकी म्हणते सत्याची कास धरून बघा सासूबाई, सगळं काही चांगलं होईल. म्हणजे सगळ्यांना वाईट वाटतंय, एक सुरेखा आणि सुशीला सोडल्या तर.
पण आता ही सुशीलाबाई तिला खूप बोलते आणि म्हणते, माझ्या गुढीला हात लावून तू माझी पूजा अशुभ केली आहे, चल निघ इथून. आता असं बोलल्यानंतर युवराजला पण खूप राग आलाय आता सुशीलाबाईंचा. आता पिंकी त्या घाटवाडीला जाऊन या सुरेखा मावशीचं भूतकाळ बाहेर काढणार हे मात्र नक्की. आणि सुशीलाबाईंवरही मोठं संकट येईल आता पिंकी घराच्या बाहेर गेल्यावर. शेवटी घराची लक्ष्मी घरात असली तीच बेहतर नाही का प्रेक्षकांनो? काय वाटतं तुम्हाला नक्की कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.